हात आपल्या हक्काचा चॅनल आपली बातमी आपलं चॅनल वन भारत कल्याण डोंबिवली महापालिकेच्या परिवहन सेवेत ई बसेस दाखल होऊन बरेच महिने झालेत पण एकही बस सेवेत रुजू झाली नाही सर्व ई बसेस आगारात उभ्या असून भंगार होत आहेत त्यासाठी गुरुवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा सह संघटक रुपेश भोईर यांच्यातर्फे आंदोलन करण्यात आले यावेळी रुपेश भोईर यांनी महापालिकेच्या परिवहन सेवेवर आरोप केले की जाणून परिवहनचे अधिकारी ई बसेसना बसेसना भंगार करत आहेत जेणेकरून नंतर भंगारात विकून आर्थिक खाता येईल रुपेश भोईर यांनी बसेसना भंगारात विकून घेण्यासाठी पंचवीस रुपये प्रति किलोचा भाव देण्याची तयारी दर्शवली आहे या आंदोलनावेळी शिवसेनेचे विधानसभा संघटक रवींद्र कपोते अवजड वाहतूक सेनेचे निलेश भोर राष्ट्रवादीचे दिनेश परदेशी यांच्या समवेत राष्ट्रवादीचे दिनेश परदेशी यांच्या समवेत शिवसैनिक उपस्थित होते यावेळी परिवहन सेवेचे व्यवस्थापक सावंत यांना ई बस लवकरात लवकर सुरू करण्यासाठी निवेदन दिलं सावंत यांनी एका आठवड्यात ई बस सेवा सुरू करण्याची हमी दिली आहे या प्रसंगी शिवसैनिकांच्या लक्षात आलं की परिवहन सेवेच्या आगाराचे उद्घाटन शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं पण आता परिवहन सेवेच्या आगारात आदित्य ठाकरे यांच्या नावाची पाठी गायब झालेली आहे रुपेश भोईर यांनी परिवहन व्यवस्थापकांना इशारा दिला की आजच्या आज जर पाटी दर्शनी ठिकाणी नाही लावली तर उद्या महापालिका मुख्यालयात ही एकही पाटी दिसणार नाही त्याच वेळी एक ऑटो रिक्षा आगारात येताना सर्वांना दिसली त्या रिक्षात डिझेल वाहतुकीचे चार ट्रम दिसून येत होते रवींद्र कपोते आणि रुपेश भोईर यांनी याबाबतीत विचारणा केली असता महापालिकेच्या प्रभाग क्षेत्र कार्यालयात जनरेटरसाठी डिझेल पाठवण्याचं कारण दाखवून अनधिकृतरित्या खाजगी वाहनात डिझेलची वाहतूक करण्यात येत होती या बाबतीत लवकरच आंदोलन करण्याचा इशारा शिवसेनेतर्फे देण्यात आलाय कारण एकच नवीन बस आहेत या बस येऊन सहा महिने सात महिने झाले हे जशाच्या तशा उभ्या आहेत याच्या आधीच्या बस एकशे बारा का चौदा बस आल्या होत्या जवाहरलाल नेहरू योजनेखाली त्या पण अशाच बस सगळ्या सडवल्या त्याचे पार्ट्स काढून दुसऱ्या गाड्यांना लावले तशी परिस्थिती ह्या गाड्यांची होऊ नये म्हणून आम्ही ते जाब विचारायला इथे आलो की ह्या बस चालू होत का नाहीत तर ह्याचं असं आहे केंद्राने दिलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टरनी आता चालवायला घेतलेल्या आहेत त्यांनी आणून ठेवल्या पण या गाड्या पासिंग होत नाहीत काय सहा महिने झाले सहा महिने सहा महिने झाले पासिंग नाही काही नाही आता काय म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम आहे ते काही असलं तरी तुमच्या ताब्यात गाड्या आहेत तर तुम्ही हे काम करायला पाहिजे त्यांनी आमच्याकडे याच्यासाठी बुधवारपर्यंत मुदत मागितली बुधवारनंतर ह्या गाड्या भंगारमध्ये देण्यासाठी म्हणून आम्ही एक वजनकटा आणला आहे त्याची प्रतिकृती म्हणजे लहान आणि दिली त्यांना दिलेली आहे आणि त्यांना हेही सांगितलंय बुधवार नंतर मी मोठा वजन कटा आणणार इथेच गाड्यांचं वजन करू गाड्या भंगारमध्ये टाका दुसरी गोष्ट इथे आल्यानंतर सरळ स्वच्छ साफसुथऱ्या मी त्यांना क्लिअर सांगितलंय आज संध्याकाळपर्यंत जर आमच्या आदित्य साहेबांचा सा, पाठी जर इथे लागली नाही तर आम्ही आंदोलन करू आणि यांच्या जेवढ्या पाट्या महानगरपालिकेच्या इकडे तिकडे लागल्यात त्या सगळ्या काढून फेकून देऊ काय अधिकार यांना आदित्य साहेबांच्या हाताने जे उद्घाटन झालं त्या उद्घाटनाचे जे फलक लावलं होतं ते फलक या लोकांनी कोणालाही न सांगता मनमर्जीने काढलेले आहेत आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो महानगरपालिकेचा ई बसेस ह्या आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका उपक्रमामध्ये दाखल झाल्यानंतर ह्या प्रथमतः भारतामध्ये आल्या असल्यामुळे याचं जे भारतातील होमोलोकेशन होतं ते होमोलोकेशन सी ए आर टी सेंट्रल इन्स्टिट्यूट फॉर रोड ट्रान्सपोर्ट यांच्यामार्फत बाकी होतं त्यांनी आपल्याला आत्ताच ते होमोलोकेशन सर्टिफिकेट दिलेलं आहे भारतात ह्या बसेस चालवण्यासाठी आणि त्याच्यानंतर आता रजिस्ट्रेशनची कारवाई चालू आहे एक बस आपण रजिस्टर केलेली आहे आणि या येत्या सात दिवसामध्ये उर्वरित बसेस रजिस्ट्रेशन करून शहरातील मार्गावर धावणार आहेत